नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, सध्या आम्ही दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीवरून तमिळनाडूसाठी बाय ट्रेनने निघालेलो आहे. तमिळनाडू राज्यामध्ये भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर. रामेश्वरचे दर्शन घेण्यासाठी आम्ही सहकुटुंब निघालेलो आहे. रामेश्वर दिल्लीवरून सत्तावीसशे किलोमीटर आहे. तर आम्ही रेल्वेने निघालेलो आहे. तर चला प्रवासाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आता आम्ही टॅक्सीमधून निजामुद्दीन रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघालेलो आहे. निजामुद्दीन रेल्वे स्टेशन इथून पंधरा किलोमीटर आहे. आम्हाला पोहोचण्यासाठी अर्धा तास किंवा पाऊण तासाचा वेळ लागणार आहे. आता आम्ही निजामुद्दीन रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहे. हे आहे प्लॅटफॉर्म नंबर एक. या प्लॅटफॉर्मवरून आम्हाला रेल्वे पकडायची आहे. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर प्लॅटफॉर्म नंबर एकवर रेल्वे आलेली आहे. आम्ही थोड्या वेळाने रेल्वेत बसणार आहे आणि प्रवासातील सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता आम्ही रेल्वेच्या थर्ड ए सी कोचमध्ये आलेलो आहे. आमच्या सर्व मिळून पाच सीटा आहेत. वरच्या दोन सीटा आहेत, मधल्या दोन सीटा आहेत आणि आईसाठी खालची एक सीट आहे. आता आम्ही रेल्वेमधून दिल्लीवरून रामेश्वरला निघालेलो आहे. मी आता तुम्हाला दरवाजा उघडून दाखवतो. हे कोणतं तरी स्टेशन आलेलं आहे. ट्रेनची गती खूप जास्त असल्यामुळे स्टेशनचं नाव काय वाचता येत नाही. स्टेशनवरून पण ट्रेन खूप स्पीडनं पळत आहे. तुम्हाला दाखवतो, समोरून एक ट्रेन येत आहे. त्या ट्रेनची स्पीड एवढी जास्त आहे की तिला पाहिल्यानंतर चक्कर आल्यासारखं होतं. बघितलं किती स्पीडनं गेली रेल्वे.
गुड इव्हनिंग मित्रांनो, सायंकाळचे पावणे पाच वाजलेले आहे. रेल्वेमध्ये पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र काढल्यानंतर आम्ही फायनली तमिळनाडू राज्यातील रामानाथपुरम या रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहे. तर सायंकाळ झालेले आहे. बाहेर जाईपर्यंत आम्हाला रात्र होईल. मग आम्ही हॉटेलवर होल्ड करणार आणि उद्या सकाळी गाडीने रामेश्वरला निघणार आहे. शुभ सकाळ मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आता आम्ही रामानाथमपुरमवरून रामेश्वरच्या दिशेने गाडीने निघालेलो आहे. रामेश्वरला पोहोचण्यासाठी आम्हाला कमीत कमी एक तासाचा वेळ लागणार आहे. आम्ही रामेश्वर मंदिराजवळ जो समुद्र आहे त्या समुद्राजवळ पोहोचलेलो आहे. या समुद्राला रामेश्वरचा अग्निकुंड म्हणतात. या अग्निकुंडामध्ये आम्ही आंघोळ करणार आहे. सोनाली, आई, श्री याने आंघोळ केलेले आहे. आता तन्मय आणि मी आंघोळ करून कपडे बदलून भगवंताचे दर्शन घेण्यासाठी मंदिराकडे निघणार आहे. अग्निकुंडामध्ये आंघोळ करून आम्ही आता मंदिराकडे निघालेलो आहे. हे आहे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग रामेश्वरम. इथे भगवान रामने रामसेतूचे उद्घाटन करण्याअगोदर भगवान शंकराच्या पिंडीचे पूजन केले होते. आम्ही सर्वांनी रामेश्वर मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. मंदिरामधले बांधकाम अति सुंदर आणि अतिशय प्रिय आहे. हा आमचा तन्मय वरती चढण्याचा प्रयत्न करत आहे. ही आमची आई, ही आमची बायको आणि ही आमची मुलगी श्री. भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी आम्ही आता रांगेत उभे आहे. रांग खूप मोठी आहे. भगवंताचे दर्शन घेण्यासाठी कमीत कमी आम्हाला एक ते दीड तासाचा वेळ लागणार आहे. ओम नमः शिवाय. भगवान रामेश्वर भोले बाबाचं दर्शन झालेलं आहे. ओम नमः शिवाय. भगवान रामेश्वरचे दर्शन झालेले आहे. आता आम्ही धनुषकोटीच्या दिशेने निघालेलो आहे. श्रीरामाने रामसेतूची सुरुवात जिथून केली होती त्याला धनुषकोटी असे म्हणतात.
आम्ही आता धनुषकोटीला पोहोचलेलो आहे. धनुषकोटीमध्ये समुद्राच्या जोरजोरात लाटा येत आहेत. समोर जी तुम्हाला जमीन दिसत आहे ती जमीन रामसेतूची आहे. तिथून पुढे रामसेतूची सुरुवात होते. बघितलं किती सुंदर आणि अतिप्रिय नजारा आहे. समुद्राच्या किनाऱ्यावरती आमची आई, तन्मय आणि श्री शिंपल्या गोळा करत आहेत आणि लाटामध्ये तन्मय आणि श्री खेळत आहेत. माझी मुलगी श्री समुद्र किनाऱ्यावरती डान्स करत आहे आणि तन्मय समुद्रकिनारे ज्या लाटा येत आहेत त्या लाटांशी खेळत आहे. आता आम्ही धनुषकोटीवरून रामानाथमपुरमला निघालेलो आहे. आज रात्री रामानाथमपुरमवरून आम्हाला दिल्लीला जाण्यासाठी ट्रेन आहे. या प्रवासामध्ये खूप मजा आली, खूप आनंद आला आणि खूप काही अनुभव आला. शुभ रात्री मित्रांनो. रात्रीचे नऊ वाजलेले आहे आणि आम्ही आता रामानाथमपुरम या रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे. समोरून जी रेल्वे येत आहे या रेल्वेमध्ये बसून आम्ही दिल्लीसाठी निघणार आहे. प्रवासामध्ये खूप काही शिकायला भेटले, खूप अनुभव आला आणि खूप मजा पण आली. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. जय श्रीराम, जय शिवराय.